नाशिक मुंबई महामार्गावर असलेल्या गौळाणे येथील एका भंगार गोदामाला भीषण आग लागल्याने या आगीत लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे 5 बंबाच्या साहाय्याने एक तासाच्या आत अग्निशमन दलाच्या जवानांना यश आले आहे. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही. मात्र या आगीत 25 ते 30 लाख रुपयाचे भंगार जळून खाक झाले आहे. कलाउद्दीन खान यांच्या मालकीचे झेड एंटरप्राइजेस नावाने स्क्रॅपचे गोडाऊनला गुरुवारी मध्यरात्री मोठी आग लागली. आगीने रौद्र रूप धारण केल्याने आगीचे लोळ हवेत पसरले होते. या आगीत गोडाऊनचे अंदाजे 25 ते 30 लाख रुपयापर्यंत नुकसान झाले असून अद्यापही कारण समोर आलेले नाही. पुढील तपास पोलीस करीत आहे.